श्री सिद्धेश्वर बाल मंदिर इंग्रजी माध्यमाच्या शाळेत बालिका दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
श्री सिद्धेश्वर बाल मंदिर इंग्लिश माध्यमाच्या शाळेत नुकताच बालिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे नर्सरी ते चौथीच्या विद्यार्थिनींना आदर्श स्त्री व्यक्तिमत्वाची वेशभूषा करून त्यांचं कार्य सांगण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रत्नश्री तळे यांनी केलं, तर सावित्रीबाई फुले यांचं कार्य आणि माहिती सौ माधुरी डांगे यांनी सांगितले. आभार सौ कविता चिट्टे यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन कुमारी अंकिता कलशेट्टी यांनी केलं. शालेय शिक्षण समितीचे सदस्य गुरुराज माळगे यांनी बालिका दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन कौतुक केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलं.
Today going to see Savitribai Phule. Savitribai Phule was Indian first female teacher. She was she was I P S officer. He was born nine June nineteen forty-nine in Punjab. My name is Swaraj Sunita from Standard First. I am Jijabai, Chhatrapati Shivaji Maharaj. जाधवांची कन्या, भोसलेंची सून, शिवबाची माता, भाग्यवंत हिंदवी स्वराज्याच्या पताका नवी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. My name is I am playing the role of astronaut Kalpana Chawla. She proved to that she was the first Indian woman go to space. NASA sent her to space for two Saturn missions. She Ahilyabai Holkar was born in village of Chandan. Her father's name was Mankoji Shinde Patil and her name was Indian political activist. Kasturba Gandhi was born in eleventh April eighteen sixty-nine. My name is Prachi Sagar Kolhapure. I am studying in fourth standard and my character name is Mithali Raj.